भाजपच्या आमदारांना पराभूत करण्यासाठी शिवसेना शिंदे गटातील काही इच्छुकांनी शिवसेनेच्या ठाकरे गटाकडे जाण्याची तयारी ठेवल्याची चर्चा आता रंगण्यात येत आहे. भाजपच्या गोटात चिंतेची आणि नाराजीचे सूर उमटले आहेत. त्याबाबत तक्रारी शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांकडे करण्यात आल्याने आगामी काळात ते इच्छुक उमेदवार कोणती भूमिका घेतात याकडे साऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. ठाणे जिल्ह्यातील आमदारांची संख्या पाहता भाजपने 12 जागांवर दावा ठोकला आहे. भाजपाची ताकद वाढली पाहता महायुतीत शिवसेनेच्या वाढीला फारशी संधी नाहीये. त्यात शिवसेना शिंदे गट आणि भाजपच्या नेत्यांमध्ये नेहमीच शीतयुद्ध सुरूच असतं. त्यामुळे शिवसेनेचे इच्छुक उमेदवारांनी भाजपचे मंत्री रवींद्र चव्हाण, आमदार गणपत गायकवाड, उल्हासनगरचे आमदार कुमार एलानी आणि मनसेचे राजू पाटील यांनी लक्ष केंद्रित केलं आहे. या मतदारसंघामध्ये इच्छुकांनी बॅनरबाजी करीत विद्यमान आमदारांच्या कामावर प्रश्न उपस्थित करत त्यांना आव्हान देण्यास सुरुवात केली आहे. त्यातूनच सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र फाटक हे सुटलेले नाहीये. त्यांना शिवसेना शिंदे गटाच्या एका युवा नेत्याने आव्हान देत पराभूत करण्यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. डोंबिवली मतदारसंघात दावा ठोकत त्या इच्छुकाने प्रसंगी शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून निवडणूक लढवण्याची तयारी ठेवल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झालेली आहे. शिवसेनेच्या कल्याण पूर्व शहर प्रमुखावर पोलीस ठाण्यात गोळ्या झाडल्याप्रकरणी कारागृहात असलेले आमदार गणपत गायकवाड यांच्या पराभवासाठी शिंदे गटाच्या इच्छुकांनी काम सुरू केल्याचं आता बोललं जात आहे. गायकवाड हे कारागृहात असल्याने ही जागा शिवसेनेला सोडावी याकरिता दबाव तंत्राचा उपयोग केला जात आहे. फलकबाजी, बॅनरबाजी सुरू असून भावी उमेदवार म्हणून काहींनी ठिकठिकाणी बॅनर झळकवल्याचं दिसून आलंय. एवढंच नाही तर शिवसेनेच्या एका माजी नगरसेवकांनी ठाकरे गटाकडून लढण्याची तयारी ठेवल्याची चर्चा आता रंगली आहे. काही दिवसात विधानसभेच्या निवडणुकीचे बिगुल वाजणार. राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार आणण्यासाठी महायुतीच्या नेत्यांनी राज्यभर दौरे करीत इच्छुक उमेदवारांना कामाला लागा असे आदेश दिले आहेत. त्यानुसार इच्छुकांनी बॅनरबाजीसह विविध उपक्रम राबविण्याचा सपाटाच लावलाय. त्यात ठाणे जिल्हा मागे कसा असेल? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जिल्हा असलेल्या ठाण्यात 18 आमदारांपैकी 12 आमदार हे महायुतीचे आहेत. त्यात 8 आमदार भाजप, 5 आमदार शिवसेना शिंदे गटाचे, एक राष्ट्रवादी काँग्रेस आणि एक अपक्ष आमदार आहे. शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस, समाजवादी पार्टी आणि मनसेचा प्रत्येकी एक आमदार आहे. ठाणे हे शिवसेना बालेकिल्ला म्हणून ब्रँडिंग होत असताना भाजपने ठाणे जिल्ह्यातील 18 विधानसभा जागांपैकी 12 जागांवर दावा करण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे शिवसेनेत खदखद निर्माण झाली असून भाजपला धडा शिकवण्याची रणनीती काही स्थानिक इच्छुकांनी आखल्याचं आता वृत्त आहे. त्या रणनीतीनुसार डोंबिवली, कल्याण पूर्व, ठाण्यावर दावा ठोकत शिवसेना शिंदे गटाच्या काही इच्छुकांनी शिवसेना ठाकरे गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा आता रंगली आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.